दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून मला या ठिकाणी संधी मिळालेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे यांनी अहमदनगर जिल्हा दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदी या ठिकाणी माझी निवड केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेता जिल्हा स्तरावरती आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी त्याचं मोठ्या प्रमाणावरती काम होणं गरजेचं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी कार्यक्षम अशा प्रकारच्या अध्यक्षांची नियुक्ती करून त्या ठिकाणी पक्षाचं काम कसं वाढेल या बाबतीची भूमिका वरिष्ठांनी या ठिकाणी घेतलेली आहे आणि निश्चितपणानं त्यांना अभिप्रेत असलेलं काम जिल्ह्यात त्या ठिकाणी आपण करतोय. आणि सर्वप्रथम या ठिकाणी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जे सात तालुके आहेत त्या सात तालुक्याचं आठ दिवसाच्या आत आपण कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करतोय. अहमदनगर या ठिकाणी आपण विधान परिषदेचे आमदार अरुणकाका जगताप यांनी जिल्ह्याचं कार्यालय त्या ठिकाणी असावं म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या जागेत आपल्याला कार्यालय उपलब्ध करून दिलेलं आहे. दोन दिवसात जिल्ह्याचं कार्यालय त्या ठिकाणी ॲक्टिवेट होत आहे. आणि दुसरी गोष्ट, संपूर्ण अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सातही तालुक्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी तिथली कार्यकारिणी आपण जाहीर करतोय. सर्वप्रथम श्रीगोंद्याची कार्यकारिणी तालुका अध्यक्ष शरद नवले आणि त्यांचे सहकारी उद्या या ठिकाणी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संपूर्ण कार्यकारिणी, अल्पसंख्याक सेल असेल, डॉक्टर सेल असेल, हे सगळे सेल ते आणि बाकीची कार्यकारिणी या ठिकाणी उद्या जाहीर करतात. आणि अहमदनगर जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अनुराधाताई नागवडे ह्या सुद्धा श्रीगोंदा तालुक्याची महिला आघाडीची कार्यकारिणी उद्या या ठिकाणी जाहीर करतायत. आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा श्रीगोंदा तालुक्याचे सगळे कार्यकारिणी आणि समित्या त्या ठिकाणी उद्या आपण जाहीर करतोय.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.